नववर्षाच्या स्वागतासाठी लाखो भाविक भक्त साई पालखी घेऊन शिर्डीत दाखल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2025च्या स्वागतासाठी लाखो भाविक भक्त साई पालखी घेऊन शिर्डीत दाखल झाले. ओम साई सेवा मंडळ आंबी दुमाला या गावची साई पालखी शिर्डी शहरात पोहोचण्याआधी नांदुरखी गावातील गोरख विठ्ठलवाणी यांच्या वस्तीवर मुक्कामी होती. गोरख विठ्ठलवाणी यांच्या वस्तीवर भक्तांच्या मुक्कामाची व्यवस्था करण्यात येते. तसेच सकाळी विजय अंबादास वाणी यांच्या वस्तीवर प्रसादाची व्यवस्था करण्यात आली. या निमित्ताने अवधूत चिंतन देवस्थान तळेगाव मळे येथील हरिभक्त परायण दादा महाराज टुपके यांच्या हस्ते साई पालखीची आरती करून भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. दिंडीत पायी येणाऱ्या साई भक्तांना दादा महाराज टुपके यांच्या हस्ते प्रसाद म्हणून फळझाडांची रोपे देण्यात आली. नवीन वर्षानिमित्त गेल्या 11 वर्षापासून आंबी दुमाला कुरकटवाडी ते शिर्डी पायी पालखीचे प्रस्थान होत असते. अखंड 11 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे, अशी माहिती पालखी सोहळ्याचे गेनुभाऊ मारुती नरोडे यांनी दिली. साई पालखी सोहळ्यात सर्व साई भक्त साईबाबांच्या भजनावर भक्तिभावाने नृत्य करतात. हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडण्यासारखा असतो. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व स्तरातील भाविक सहभागी झाले होते.
तुम्ही करतात की त्या दिंडीचं आज तुमचं खऱ्या अर्थानं सार्थक झालेलं आहे. त्याचं कारण असं की आपण साईबाबांचा जो अवतार म्हणतो तो श्री गुरु दत्तांचा अवतार आपण त्यांना संबोधलं जातो की दत्त महाराजांच्या ज्या अवतार कार्यांची जी लाईन आहे तर त्याच्यामध्ये साईबाबा, स्वामी समर्थ, गजानन महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती अशा देव, अशा महाराजांची त्याच्यामध्ये आपण संकल्पना मांडलेली की असे देव त्याच्यामध्ये आहे, असे महाराज त्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यात आज श्रीपाद श्रीवल्लभ पहिला अवतार आणि दुसरा अवतार नृसिंह सरस्वती, की भगवान नृसिंह सरस्वती जी गाणगापुराला त्यांचं वास्तव्य आहे, की आपण अनेक असे दोष जर तिथं काढायचे असेल तर आपण गाणगापूरला तिथं जातो. आणि आज त्यांचा जन्मोत्सव आहे, म्हणजे आज तुमच्यासाठी डबल बाबांनी पर्वणी दिली की एक माझा भक्त मला भेटण्यासाठी पण येतोय आणि दुसरा माझा जे दुसरा अवतार आहे म्हणजे दत्तगुरूंचा जो दुसरा अवतार आहे तर त्यांचा पण जन्मोत्सव आहे. आणि असे दुहेरी तुम्हाला त्या योग आज भाऊंनी घडून आणला की तुझ्या गेल्या 11 वर्षाचा आपण म्हणतो ना तपश्चर्या करावं लागती, 12 वर्ष तपश्चर्या करावं लागती, तसं तुमच्याला त्या 12 वर्षाच्या तपश्चर्याचं फळ श्री गुरु दत्तांनी आणि साईबाबांनी तुम्हाला दिले. ते आपल्याला माहित नाही, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्यांना कळतपणे घडत असतात, पण त्याच्यामध्ये भगवंताची केलेली एक रचना असती आणि त्या रचनेतच आपण चालतो. की आपण आता बघा तुम्ही 11 वर्षापासून येतात, पण असे योग होता का?
मग आज चांगला योग आहे की आपण तुम्ही इतक्या लांबून आले. थोडंसं आम्ही खरोखर दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला ते आमच्या देवस्थानावरती महाराजांची जन्मोत्सव साजरा करावा लागतो, त्याच्यामुळे थोडासा आम्हाला वेळ लागला. पण आपल्याला खऱ्या अर्थानं आज तुमच्यावाल्या 11 वर्षाचं फळ किंवा 11 वर्षाचं पुण्य, जे कोणी पहिल्यांदा होते, पहिल्यांदा नव्हते, काही 2 वर्ष आले, काही 4 वर्ष आले, काही 1 वर्षातच पाय दुखले, काही आलेच नाही, काही टेकले, असे जे हे असतं काही हे त्याच्या त्याच्या नशिबाचा भाग असतो. आणि जोपर्यंत साईबाबा इथं ज्यांना कोणाला बोलीत नाही तोपर्यंत जर एखादा म्हणला ना नाही नाही मी साईबाबा दर्शन घेणारच, पण बाबाची जर इच्छा नसली त्याला माझ्या दारात येऊन द्यायचं नाही, तर तो त्या गेटपासून वापिस येतो. तो म्हणतो ना मोर लई गर्दी आहे, निवांत आल्यावर घेऊ. म्हणजे असं बाबांच्या मर्जीच्या पुढं, साईबाबांच्या मर्जीच्या पुढं कोणाचं काही चालणार नाही. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की आता मी मध्ये बोललो तुम्हाला काही ऐकायला आलं नसेल की आता आपल्याला खऱ्या अर्थानं हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी तुमची मेन दिंडी ही जी आहे का ती तुम्हाला काही संपत्ती भेटावा, माझ्या धंद्यात यश यावा किंवा मला साईबाबा पावावा याच्याकरता नाही, तर ही दिंडी जी आहे का मला वारंवार म्हणजे हजारो वर्ष माझ्यावाल्या पुढल्या पिढीला सुद्धा ही दिंडी अविरतपणे चालू राहण्याकरता हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी आपल्याला ही दिंडी समर्पित असेल. म्हणजे असं माझं मत आहे बरं का. तुमचं काय असेल तुम्हाला जे मागायचं ते मागा, पण ती जी दिंडी असेल ना तर ते हिंदू राष्ट्र समर्पणासाठी असेल. तुमच्या भागात आलं का नाही ते माहीत नाही, पण आमच्याकडे कोपरगावकडं आपण ते मागं बातमी वाचली असेल की आपल्या ज्या हिंदू धर्मात सगळ्यांनी साईबाबाला सांगा की बाबा तुम्ही मला पुढल्या वर्षी धन द्या नाही तर देऊ नका, पण मला तुमच्या पुढल्या वर्षी चांगलं हिंदू म्हणून मला तुमच्या पुढे हात जोडून उभं राहता येईल याच्याकरता आम्हाला शक्ती द्या. सगळ्यात आधी हिंदू राष्ट्र टिकलं पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला साईबाबांना सांगा येणारा काल हिंदू रक्षणाचा असू दे. आणि त्याच्यामध्ये माझा फक्त खारीचा वाटा म्हणजे काय कमी मी तर तिथे लढायला जाऊ शकत नाही, पण जे लढतात कमी त्यांना बळ मिळावा म्हणून मी साईबाबा तुमच्या चरणी येत जाईल. आणि ते जे शक्ती आहे का तू त्यांना 10% दे, बाकीची 90% मला दे, मग काय असं करून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये तुमच्याकडून धर्मकार्य घडो. आणि इकडं तिकडं जर तुमच्या शेजारी पाजारी जर काही होत असेल धर्माव्यतिरिक्त तर झोपू नका. माझी मुलगी माझा मुलगा नाहीये तो दुसऱ्याचा आहे, जाऊ द्या मरू द्या, असं काही करू नका. तुम्ही सांगा, आमचे लोक मेसेज पाठवा, आम्ही बरोबर सहकार्य करू. पण मग राष्ट्रासाठी, धर्मासाठी आणि देशासाठी सगळ्यांनी जागृत व्हा, एवढं तुम्हाला शुभेच्छा देतो ना. बाबा की जय. चिंतन श्री
1 जानेवारी 2024 रोजी नरसिंह जयंती निमित्ताने नांदूरखी खुर्द या गावातील नवीन बांधकाम केलेल्या श्री गुरुदत्त महाराजांच्या मंदिराची पाहणी करण्यात आली. तसेच श्री गुरुदत्त महाराजांचे पूजनही करण्यात आले.